जिथं अपेक्षा करणार नाही तिथं परमेश्वर ते येणार प्रियांनो. जिथं अपेक्षा करणार नाही, ज्या कामाला हात घालाल, दैवी सूचनेचं पालन करन, आजपर्यंत जे काही जमलेलं नसेल ते जमेल येशूच्या नावामध्ये. येशूच्या नावामध्ये तुम्ही यशस्वी आहात, तुम्ही यश प्राप्त केलेले लोक आहात, तुम्ही आज्ञाधारक लेकर आहात. स्वीकारा प्रभू येशूच्या नावामध्ये. कुठलं काम जमणार नाही असं नाही, सगळं काही तुम्ही प्रभू येशूमध्ये करू शकता. प्रभू येशूचं सामर्थ्य देतो, त्याच्या ठाई तुम्ही सर्व काही करण्यास समर्थ आहात. सूचना पाळा फक्त, स्वतःला गौण दर्जा देऊ नका. मी काय करणार? देव सूचना करत आहे, देव सूचना करत आहे, देव सूचना करत आहे. देव सूचना करत आहे का? करत आहे. बऱ्याच दिवस त्या गोष्टींशी तुम्ही बिलगून असाल, त्रास वाटेल, पण यश पाहिजे असेल तर त्या गोष्टी सोडायला लागणार, सोडायला लागणार, विचार सोडायला लागणार. त्या सगळ्या गोष्टी, सवयी, प्रत्येक पाप सोडायला लागणार. जर देव सूचना करतो तर देव मला जे सांगेल ते मी करणार, तरच मला यश मिळणार. नाही कोणी शंभर अमित पास्टर सारखे लोक येऊ देत आणि शंभरच्या शंभर तुमच्या डोक्यावर हात ठेवू देत, काहीही होणार नाही. जर एक सूचनेचं जर तुम्ही रोज पालन कराल, एक सूचना येणार वचन स्वतःला लागू करा. येणार वचन फक्त ह्याला त्याला त्याला त्यांच्यासाठी नो. वचनाचा रिस्पेक्ट करा. कुणाला लागत असेल तर वचन स्टेटसला लावू नका. वचन लागण्यासाठी नाही, वचन दुधारी तलवार आहे. आतमध्ये शिरतं, हाडा सांदामध्ये मज्जामध्ये ते कार्य करतं. वचन दुधारी तलवार आहे. वचनाच्याद्वारे सैतानाचं मुंडकं उडवता येतं प्रियार. वचन टोमणे मारण्यासाठी नाहीत. वचन स्टेटस लावून लोकांना टोमणे मारण्यासाठी नाही आहे. वचन ऑनर करा वचनाचं, देवाच्या शब्दाचं. वचन देवाची सूचना आहे, वचन देवाची सूचना आहे. त्या वचनावर आम्ही काय करतो महत्वाचं आहे. त्या वचनावर आम्ही काय करतो ते वचन आम्ही पकडायचं. येशूच्या जवळचा एक माणूस होता, पेत्र नाव आहे त्याचं. आणि तो पेत्र येशूसाठी काही करायला तयार व्हायचा. आणि आम्ही घटना माहीत आहे. मी या पेत्राच्या एका अध्यायावर मला वाटतं दहा ते बारा संदेश केलेले आहेत. आणि परत परमेश्वर तिथंच आणतो, आता नवीन बोल, आता नवीन बोल. शैलेश आहे, शैलेश आहे, बारा वेळा सांगितलं मी, शैलेश आहे, शैलेश आहे. आणि परमेश्वर म्हणतो शैलेश आहे सांग. पेत्राच्या जीवनातून परमेश्वर बोलत आहे. लूकेचं पुस्तक पाचवा अध्याय आणि चार ते सात वचन सिस्टर वाचतील. लूक पाच चार ते सात.
लूक पाच चार.
सात पर्यंत.
आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी जाळी खाली सोडा. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो. मग त्यांनी तसे केल्यावर माशाचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्याची जाळी फाटू लागली. तेव्हा त्यांचे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते. त्यांनी येऊन आपल्याला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यास खुणावले. मग ते आल्यावर त्यांनी दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले.
हालेलुया, हालेलुया. काय दिसतं या वचनातून? तीन वचनामधून काय दिसतं? कोणी सांगेल काय दिसतं? कोण सांगल त्याला कॅमेरा फिरवा बाबा, त्याला रोपेटीवर पाठव. आज्ञापालन. कुठं आज्ञा पाळली त्यानं? तो तर शिमोन म्हणतोय, शिमोनाने उत्तर दिले, गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरलं नाही. मी मासेमारी करणारा हे तुम्ही मासेमारी करणार. येशूनं त्या जहाजामध्ये बसून उपदेश केला, वचन सांगितलं. वचन ज्यांच्याकडे आहे ना, ही वेदी आहे. वचन आतमध्ये आहे. ज्यांच्याकडे वचन आहे ना, जिथं वचन तिथं बरकत असणार. जिथं वचन जे पाळतो, एक वचन घेतो, पाळतो, आत टाकतो. तरुणपणामध्ये एक वचन, मध्यम वयामध्ये एक वचन, आत टाकत जातो. ती वचनं हाडाला सत्व देतात, ती आरोग्य देतात, ते सगळ्या गोष्टीमध्ये सहाय्य करतात. ते वचन आत, ज्यावेळी आत असो ना, वचन तिथं बरकत, वचन तिथं आरोग्य, वचन तिथं भरभराटी, वचन तिथं आज्ञापालन. आज्ञापालन नाही बाबा, मी वचन घेतलंय, देवाजवळ या म्हणजे तो तुम्हाजवळ या, मी देवाजवळ जाणार म्हणजे देव माझ्याजवळ येणार. वचन आत जायला पाहिजे. या ठिकाणी आम्हाला दिसतं प्रियानो, आपले बोलणे संपवल्यावर येशूनं उपदेश केला. त्याने त्या शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकर. त्याच्या आधी पाहिलं तर त्यांनी रात्रभर रात्रभर त्यांनी मासे काही मिळवले नव्हते. अपयश त्या पेत्राच्या आणि शिमोनाच्या आणि इतर ते योहान आहे त्यांच्या वाट्याला अपयश आलं होतं. रात्रभर कष्ट करून मासे मिळाले नव्हते प्रियानो. कष्ट खतरनाक आहे त्या लोकांचं. मला काय बघायचं असेल ना तर मी मासेमारी बघतो. जॉयला, ग्रेसीला, प्रीतीला पण आवडतं बऱ्याच वेळा. आम्हाला काय आलं तर आम्ही एखाद्या वेळी ते मासेमारी कसे जातात त्यांचा व्हिडिओ वगैरे आम्ही बघतो. काय कष्ट करतात ते लोक, काय कष्ट करतात ते. वादळ वारं येतं आणि काय एखादा दो दोन मासे दुःख देखील लागतात. किती आठ आठ दहा दहा तास पाण्यात असतात, पण बऱ्याच वेळा त्यांना काही मिळत नाही. ते दुःख ना, त्यांचा एखादा व्हिडिओ बघा, जे मासेमारीने व्हिडिओ केलेला असतात यूट्यूबवर, ते बघा, लक्षात येईल अपयश काय असतं. या लोकांना रात्रभर ते वचन सांगतो सांगत आहे त्या ठिकाणी.
शिमोनाने त्याला उत्तर दिले. येशू म्हणत आहे, आपले बोलणे संपवले, त्याने शिमोला म्हटले, खोल पाण्यात हाकर, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. येशू सांगत आहे खोल पाण्यात हाकर, कारण मछवा कडेला होता. खोल पाण्यात घे आणि मग तू काय कर, तुझी मासे धरण्यासाठी काय कर, थोड्या अंतरावर. हे मासे असे मिळत नाहीत, कडेला बिडेला मिळत नाहीत. आत आठ आठ दहा दहा वीस वीस किलोमीटर जायला लागतं आणि ते मासे दिसायला लागतात वर, ते वरती असे ते डान्स करत असतात, वरती त्यांचा थवाच्या थवा दिसायला लागतो. आणि जेव्हा तो थवाच्या थवा दिसतो ना, मग हे मासेमारी काय करतात, इकडून जाळं टाकायला चालू करतात. असं असं टाकून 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 पूर्ण कनानगरला वेढा घालून येतात ते जाळं टाकून. इतकं मोठे त्यांचे जाळं असतात आणि त्याच्यामध्ये तो घोळका असतो आणि मग ते मासे सापडतात. आणि मग रात्रभर ह्या सगळ्या गोष्टी करून हे अपयशी झाले होते. एक्सपर्ट होते पेत्र बित्र, हे एक्सपर्ट माणसं होते. आणि मला सांगू द्या प्रियानो, शिमोनाने त्याला येशूला उत्तर दिलं. येशूची सूचना आहे ते काय, अरे बाबा खोल पाण्याकडे जरा घे, कडेला नाव आत घे आणि मग जाळं टाक. एवढी सूचना देते. मासे मिळणार आहेत, मिळालेले आहेत, तो स्वीकारा भविष्यवाणी असं नाही, तू हाकर. सूचना काय आली, येशू काय म्हणाला बघा, त्या मछवापैकी एक सिमोनाचे होते, त्यावर तो चढून किनाऱ्याच्या पासून थोडा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मछव्यापास मछव्यात बसून समुदायात शिक्षण देऊ लागला. आपले बोलणे संपविल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकर, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. रात्रीचा अनुभव आहे, रात्रभर कष्ट केलेला आहे, मासा मिळालेला नाही, जाळी धुवत आहेत. आता हा माणूस कोण सांगत आहे? येशू ओळखीचा पण नव्हता. येशू शेजारच्या जहाजावर उभारून देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत होता. हे जाळं धूत बिधूत आपलं पेत्र योहान ऐकत असतील, काहीतरी वेडा आहे माणूस, काहीतरी सांगायला लागलाय, काहीतरी करायला लागलाय, काहीतरी सांगतोय देवाच्या राज्याच्या गोष्टी. कोणतरी आहे बाबा, एवढी लोकं ऐकतात, कोणतरी आहे, येशू कोणतरी आहे. शेजारच्याला म्हणा येशू कोणतरी आहे, असं त्याला वाटलं पहिल्या भेटीमध्ये. आमचे लोक लोकांना सांगतात, तुम्ही या चर्चला या, तुमचा प्रश्न सॉल्व सॉल्व. लोकांना वाटतं कोणतरी आहे बाबा येशू, येशू कोणतरी आहे. लोक येतात, आशीर्वादित होतात. येशू त्यांच्या जीवनामध्ये कार्य करतो. पण येशू ज्यांच्या जीवनामध्ये कार्य करतो त्याच्या सूचना ज्यावेळी ते पाळतात त्यावेळी येशू कार्य करतो. येशूने या ठिकाणी शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट धरून काही धरले नाही. सर्व म्हणा, तरी आपल्या सांगण्यावरून, आपल्या सूचनेवरून मी जाळी सोडतो, मी तुमचं बोलणं मानतो, मी तुमची सूचना पाळतो, मी तुमची सूचना पाळतो, मी आज्ञाधारक बनतो, मला तुमची मदत पाहिजे आहे. असं कुठं लिहिलंय पास्टर इथं? असं कुठं लिहिलंय? आहे ना हाच अर्थ.
तो म्हणतो, शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून तुम्ही म्हणता ना, तुमचं समाधान होऊ दे, तुमचं समाधान होऊ दे, तुमच्या सांगण्यावर मी काय करतो, जाळे सोडतो. एका दैवी सूचनेचं पालन पेत्रानं केलं. पुढचं वचन काय सांगतो बघा. शिमोनाने, सॉरी सहावं वचन, मग पाचवं वचन मला पुढे जाऊ देत नाही, काहीतरी महान पाचव्या वचनात आहे. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरलं नाही. देवाचा आत्मा पुढे जाऊ देत नाही वचनावर. ह्याच्या आधी तुम्हाला काही जमलेलं नाही आहे. ह्याच्या आधी कशामध्ये कशा कशा कशामध्ये तुम्ही अपयशी झालेला आहात? बद्दल मी भरपूर प्रयत्न केलेला आहे. अभ्यासामध्ये अपयशी झाला असेल, माणसांना प्रार्थना करून करून थकला असेल, ते बदललेले नसतील. कशा कशामध्ये अपयशी झाले. मी हे करून बघितलं, ते लोक बदलत. तुम्ही कशा कशामध्ये अपयशी झालेला, कशा कशामध्ये तुम्ही अपयशी झालेला, नातेसंबंधामध्ये अपयशी झालेला आहात, नोकरी व्यवसायामध्ये अपयशी झालेला आहात, काही लोक सेवा कार्यामध्ये अपयशी झाले असतील. त्यांना वाटतं येशू मदत करणार नाही, येशूच्या मदतीशिवाय काहीच होत नाही. येशूच्या मदतीनं आम्ही आशीर्वाद झाले. मला मदत करणार कोणी नाही हो. पंचगंगा व्हायला लागते आणि बारामाही पाणी असते नदीला, आटत पण नाही आमची पंचगंगा नदी. उन्हाळ्यात पण पाणी असते. तिकडे जावा जरा बिट्या बिट्याकडे पुढे जावा, सगळी वाळू दिसायला लागते, माती दिसायला लागते. पाणी भरपूर आहे आमच्याकडे. त्या माणसांच्या अंगात पण पाणी भरपूर आहे, अंगात म्हणतोय हो. आज कोणत्या कोणत्या गोष्टीच्या द्वारे तुम्ही अपयशी झालेला, ते अपयश समोर ठेवा. पेत्र यशस्वी होता, रात्रभर एक मासा मिळालेला नाही. आठ आठ दहा दहा तास प्रवास करायचा अंधारात, कुठला मासा येऊन गिळून टाकतो का झाजा सकट, भीती असते. आज असं कोणतं अपयश तुम्हाला वाटतं की माझ्या जीवनात आहे? प्रभू काय म्हणत आहे बघा. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट धरून काही धरले नाही. आज कोणी म्हणेल का, प्रभू आजपर्यंत प्रयत्न करून काही झालं नाही, आज प्रभू प्रभू मी सगळं केलं, काही घडलं नाही. मला बोलू नका, प्रभूला बोला. तोंडान तोंडानं बोलायचं नसेल तर आतनं मनापासून तरी बोला. अंतःकरण पारखणारा तो परमेश्वर आहे. शेजारचं ऐकल तर, ज्याला मुखानं बोलायचं तर म्हणेल, प्रभू आजपर्यंत मी कष्ट करून मला काही मिळालं नाही, काही मिळालं नाही. पेत्रासारखं बोला की बोला, देवाचा आत्मा पुढे जाऊ देत नाही. आपला अपयश तर कबूल करा. मागच्या वेळी मी शिकवलं, तुम्ही तुमची मदत करू शकत नाही, आम्ही शिकवलेलं आहे प्रियानो. मागच्या सोळा तारखेच्या संदेशामध्ये मी शिकवलेलं आहे प्रियानो, विसरू नका. देवाची मदत, ज्यावेळी आम्ही देवाच्या मदतीकडे जातो, राजा यहोशाफाट त्यांना आपली मदत मदत करण्यासाठी तो म्हणाला, मी माझी मदत करू शकत नाही, मी माझी मदत करू शकत नाही. त्यांना आपलं असहाय्य मान्य केलं. असहाय्य, मी सहाय्य करू शकत नाही माझ्या मनात, मी अपयशी झालेलो आहे. कोण कोण अपयशी झालेले आहेत? नेत्र बंद करणं, आपला हात वर करा. कोणी कोणाला बघू नका, तुमचा हात येशू फक्त बघू दे. कोणी बघितलं तर बघू दे. पण जर तुम्ही अपयश झाला असेल, कोणतं अपयश आजपर्यंत आलेलं आहे, बोला येशूला. येशू बोला पेत्रासारखं, येशू मी आजपर्यंत अपयशी झालेला आहे. जसं पेत्र रात्रभर काही त्यानं पकडलं नाही, तसं मी थकलेलो आहे म्हणा, मी असहाय्य आहे, मी माझी माझी मदत मी स्वतः देखील करू शकत नाही, लोक माझी मदत करू शकत नाहीत. प्रभू माझी मदत फक्त तुझ्याकडून आहे, माझी मदत स्वर्गाकडून आहे. हो, स्वर्गातून प्रकाश तुमच्यासाठी रिलीज होत आहे, स्वर्गातून प्रकाश तुमच्यासाठी रिलीज होत आहे. तर येशूला बोला, प्रभू तरी तरी तुमच्या सांगण्यावरून, तुमच्या सूचनेवरून मी आज विश्वास ठेवतो आणि तुम्ही जे सांगत आहात ते मी करतो, तुमच्या सूचनेचं पालन करतो. यश मला मिळू दे राजा, यश मला मिळू दे येशूच्या नावात. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावर मी जाळी सोडतो. प्रसंगाला मग त्यानं जाळी घेतली, जाळी सोडली. सांगितलं सहकार्यांना, फिरवा ते चक्र, फिरवा, जाळी सोडा, सोडा, जाळी सोडा, जाळी सोडा, जाळी सोडा, जाळी सोडा. कुठेही मासे दिसत नव्हते, माशांचे थवे दिसत नव्हते. शब्द होता येशूचा, तो शब्द होता येशूच्या मुखाचा. ते मासे धडपडा लागलेत, मला जाळ्यात सापडायचा आहे, मला जाळ्यात सापडायचा आहे, मला जाळ्यात सापडायचा आहे. आज सेम पद्धतीनं परमेश्वर म्हणेल, तो पैसा ओरडायला लागेल, मला ह्यांच्या खिशात जायचं आहे, मला ह्यांच्या बँकेत जायचं आहे, मला ह्याच्याकडे जायचं आहे. घरं ओरडायला लागतील, मला ह्या मालकाचा मालक बनायचा आहे, माझ्या मला ह्या जमिनीचा मालक ह्याला बनवायचा आहे, माझ्या नावावर ह्या माणसाचं नाव लागायला पाहिजे. ओरडत आहेत. येशूचा शब्द आहे. त्या गाड्या ओरडत आहेत. तुम्हाला जे जे हवं आहे ना ते ओरडत आहेत. मासे ओरडायला लागलेत येशूच्या शब्दानं. येशूच्या शब्दानं सगळं यायला पाहिजे, येशूच्या शब्दानं यायला पाहिजे. पैसा वाईट नाही, पैशाचा मोह वाईट आहे, पैशाचा मोह वाईट आहे, पैशाचा मोह वाईट आहे. पैसा वाईट नाही, पैसा चांगला आहे बरं. जेव्हा कोणाला लागेल तेव्हा विचार करायला लागत नाही. खिशात जेवढं असतील तेवढं टाक देता येतं मदत एखाद्याला, एखाद्याला मदत करता येते. आमच्याकडेच नसलं तर हजारमधलं काय देऊ, त्याला काय देऊ आणि मला काय देऊ. परमेश्वर परमेश्वर डिवाइन एक्सचेंज केलेले आहे. तुम्ही दरिद्र राहावं असं परमेश्वरची योजना नाही आहे प्रिय. डिवाइन एक्सचेंज केलेलं आहे. फक्त पैसाच फक्त परमेश्वराने दिला आणि दारिद्र्य घेतलं नाही, तुम्हाला चांगलं आरोग्य दिलं. सगळ्या क्षेत्रामध्ये परमेश्वराने तुम्हाला भरपूर दिलेले आहे. मी गरीब आहे बिरीब आहे म्हणू नका. खिशात पाचशे रुपये नसतील, मी देवाचं पुत्र आणि कन्या म्हणत जा. मी सोन्याच्या रस्त्यावर चालणार आहे म्हणा, मी असं सोनं घालत नाही म्हणा. काही आवश्यकता नाही. मला किती किमती वस्तू मला भेट मिळतात, केव्हाही असं घालू वाटत नाही. किती ते घड्याळ घरात पडलेले आहेत, कुठल्या सोन्याचा कुठल्या कशाचा मोह वाटत नाही, कशाचाही मोह वाटत नाही. कचरा वाटतो आम्हाला, कचरा वाटतो काही असं. मला सांगू द्या प्रिय, आज तोच परमेश्वर येशू बोलत आहे का तुमच्याशी? येशू बोलत आहे का? येशूच्या सूचनेचे पालन करणार का? Amit Lokhandeचं ऐकू नका, तो जाईल बोलून. येशू काम करणार आहे, येशू काम करणार आहे. येशूची सूचना मग पाळाल का? येशूची सूचना मग पाळाल का? असं पेत्र म्हणाला, आम्ही सारी रात्र कष्ट करून आम्हाला काही मिळालं नाही, तरी आपल्या सांगण्यावर मी जाळी सोडतो. प्रभूला म्हणा, प्रभू तुमच्या सांगण्याप्रमाणे मी करतो. मग त्यांनी तसे केल्यावर, बोला, मग त्यांनी तसे केल्यावर माशाचा मोठा घोळका जाळ्यात सापडला, जाळ्यात सापडला. तुम्ही जाळं टाकणार का हो? उठून कोणी कोणी जाळं टाकणार का? मासे नसतील, चांगली बाईक मात्र त्यामध्ये सापडेल, चांगलं घर त्यामध्ये सापडेल, चांगली जागा त्यामध्ये सापडेल, चांगला व्यवसाय त्याच्यामध्ये सापडेल, चांगले आत्मे पण त्याच्यामध्ये परमेश्वर सापडेल तुमच्यासाठी. हो, सेवेमध्ये जाळं टाका पेत्रासारखं. उठा आणि जाळं फेका, ज्याच्यावर फेकायचं त्याच्यावर उठून फेका. गावावर जाळं टाका, एखाद्या खेड्यावर टाका, एखाद्या गोष्टीवर टाका, प्लॉटवर टाका. येशूच्या नाव, प्रभू तुमच्या सांगण्याप्रमाणे मी जाळं टाकतो म्हणा. बा रे बाबा बारे खेंदे रे बा शेंदे रे. या खाली बसूया. जाळ्यात इतके मासे सापडले, तो मोठा घोळका जाळ्यात सापडला. मोठा घोळका, शेजारच्या म्हणा मोठा घोळका. आज ओझं टाकण्याची वेळ आहे. शेजारच्या सांगा ओझं टाका, तुमचं ओझं तुम्ही घेऊ नका. कारण काही वेळा काय होतं माहिती आहे का, जे लोक परमेश्वर इतकं सुंदररित्या इन्स्ट्रक्ट करतो, सूचना देतो अलगदपणे, कळत नाही. कोणतरी माणूस येतो, सहज काहीतरी सांगून जातो. अरे हा माणूस कसं काय सांगून गेला, ही बाई मला कशी सांगून गेली. देव कुठूनही बोलतो, कुठूनही सूचना देतो, वचनाच्या द्वारे देतो. फक्त ओळखायला पाहिजे ती सूचना देवाकडनं का माणसाकडनं आहे. नाही तर देवाची सूचना म्हणून माणसांची घ्याल, फसून बसाल. देवाची सूचना. आत्ता मी दोन चार पाच लाख रुपये काढू शकतो बघा शोभा गायकवाडकडे. देवानं सांगितलं सिस्टर देवाची सूचना पाळायची, फंडातलं पाच लाख रुपये मला द्यायचं.
सूचना माणसाचे काय देवाचे आहे कसं करणार सिस्टर, कसं ओळखणार? माणसाचं बोलायला का देवाचं बोलायला लागलंय? म्हणजे माणसाची सूचना आहे का देवाची सूचना आहे? हां, मी आता बोलतोय माणसाचे आहे आणि प्रार्थना करून मी सांगितलं देवाचा आत्मा सिस्टर मला दाखवा लागलाय. सिस्टर तुम्ही पाच लाख रुपये दे, तेवढं कब्रस्तानचं तुम्ही भागवा. रडून हो हो पास्टर थांबा उद्या या पुढे मोडते. आता सांग सांगितल्यावर इथं आहेत असले माणसं आपण, त्या त्याच तशा आहेत म्हणून मी सांगत आहे. देवाची सूचना कोणती आणि माणसांची सूचना कोणती? माणसांच्या द्वारे देखील परमेश्वर बोलतो. मी यासाठी सांगत आहे प्रियांनो, परमेश्वराच्या सूचनेला म्हणजे असं दुर्लक्ष करू नका. बराच वेळा दैवी मदत होत नाही. आमचं लक्ष बँकेकडं, आमचं लक्ष बचत गटाकडं, आमचं लक्ष मला हिचं कर्ज मिळेल का, तिचं मला मिळेल का, आमचं पाहुणा अमुक करेल. इथं कराडवरून लोक यायला लागलेत, ज्या जागेत काय अपेक्षा नाही, परमेश्वर दोन लाख अकरा हजार, किती दोन दहा दहा हजार तेवढं आम्हाला द्यायचं. प्रीती सिस्टर सांगतो तुझी भविष्यवाणी पूर्ण झाल्या. <laughs> जिथं अपेक्षा करणार नाही तिथं परमेश्वर ते येणार प्रियानो. जिथं अपेक्षा करणार नाही, ज्या कामाला हात घालाल दैवी सूचनेचं पालन करण, आजपर्यंत जे काही जमलेलं नसेल ते जमेल येशूच्या नावामध्ये. येशूच्या नावामध्ये तुम्ही यशस्वी आहात, तुम्ही यश प्राप्त केलेले लोक आहात, तुम्ही आज्ञाधारक लेकर आहात. स्वीकारा प्रॉमिस येशूच्या नावामध्ये. कुठलं काम जमणार नाही असं नाही, सगळं काही तुम्ही प्रभू येशूमध्ये करू शकता. प्रभू येशूचं सामर्थ्य देतो, त्याच्या ठाई तुम्ही सर्व काही करण्यास समर्थ आहात. सूचना पाळा फक्त, स्वतःला गौण दर्जा देऊ नका. मी काय करणार? मला सांगू द्या प्रियांनो, दैवी सूचनांचं पालन केल्याने यश मिळते. इथं ऑलरेडी परमेश्वर ते डन केलेलं आहे, इथं इथं केलेलं आहे, इथं केलेलं आहे, इथं केलेलं आहे, इथं नाही केलेलं. इकडं लक्ष ठेवा. त्या वधस्तंभावरून तुम्हाला डिवाइन एक्सचेंज झालेले आहे. नाहीतर बाकीच्यांसाठी लाकडाचा तुकडा हा असू शकतो, हा शेप एक स्क्वेअर तुम्हाला असू शकतो, पण ज्या ज्यावेळी मी त्याला बघतो परमेश्वर काय काय केलेलं आहे त्याची आठवण मला होते. तिथून ऑलरेडी परमेश्वर तुम्हाला दिलेलं आहे, आरोग्य दिलेलं आहे, भरभराटे दिलेलं आहे, शापमुक्त केलेलं आहे, तिथून तुम्हाला येशूनं दिलेलं आहे. देवाच्या सूचनेचं पालन करा. देवाची सूचना खूप महत्त्वाची आहे. आणि स्वतःला कमी लेखू नका केव्हाही. देवाच्या पुत्र आणि कन्या अशा रडत्याला ब-, रडत बसतात का हो? नाही, ते प्रार्थना करणारे असतात, ते मागणार, पप्पा हे करून टाक.
परमेश्वर करून टाकतो. आज्ञाधारक लेकरांचा शब्द परमेश्वर पडू देत नाही. आज्ञाधारक लेकरांचा प्रश्न परमेश्वर पडू देत नाही. गरज आहे, गरज आहे आज्ञा पाळण्याची. किती परमेश्वर बोलत आहे आज्ञा पाळण्याविषयी. अक्का ज्या मला वाटतं ह्या संदेशातले सात आठ पार्ट होते, अजून माझे ह्याच्यानंतरचे पार्ट्स आहेत. मार्च एंड होईल आज्ञा पाळण्याचं शिकवायला. देवाची मदत अलौकिक मदत आहे, देवाची मदत अटळ आहे, देवाची मदत होणारी आहे, देवाची मदत सुपर नॅचरल आहे, देवाची मदत माणसांच्या मदतीपेक्षा वेगळी आहे. त्या देवाच्या मदतीकडे जा. माणसं नाही मदत करत. अहो किती वेळा तुम्हाला मदत करायची? माणसं कंटाळतील पण देव नाही कंटाळत. ह्या पेत्राला माहीत होतं, म्हणून तो येशूला म्हणाला, येशू तुमच्या सांगण्यावर मी जाळे सोडतो, आणि त्याला यश मिळालं. मला सांगू द्या, दैवी सूचनांचं पालन केल्याने यश मिळते.